या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
हे मागे की तिथे पुढं.
मतदान झालेलं आहे. मतदानाची विजयी सुरुवात आहे. आमच्या विरोधकांनी नाना काड्या करायला सुरुवात केलेला आहे, परंतु शहर मध्य मधील बहादूर जनता ही आडम मास्तरला आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्या पद्धतीनं मतदानाला सुरू आहे.
Shiva ನಿಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಮೊಬೈಲ್.
आत्ता सुरू झालेले आहे. काही ठिकाणी मशीन बंद पडत आहे, तक्रारी दिलेल्या आहेत. स्वतः कलेक्टरशी मी बोललेला आहे. त्यामुळे मतदान सुरळीत व्हावं. हे लोकशाहीतलं सगळ्यात मोठं सण आहे. हे लोकांना पूर्णपणे हे सण साजरा करण्याची त्यांना संधी मिळावी. तेवीस तारखेला विजयी सभा घेण्याचं सोलापूर जनतेने निर्णय घेतलेला आहे. त्या क्षणाची मी वाट पाहतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.